शिखंडी या पात्राबद्दल चार ओळीत सांगणे म्हणजे त्याच्यावर अध्ययन करण्यासारखे आहे. शिवाय त्याची जन्मकथा आणि आयुष्यच इतक्या रंजक आणि अविश्वसनीय गोष्टींनी भरलंय की ते अगदी थोडक्यात पण पूर्ण सांगण्याचा मोह आवरत नाही. शिखंडी. काशीच्या राजाला तीन मुली होत्या. अंबा, अंबिका आणि अंबालिका. उपवर होताच त्याने तिघींचे स्वयंवर आयोजिले. देशो देशीचे राजे, महाराजे स्वयंवराला उपस्थित होते. थोरल्या अंबाचे शाल्व राजावर प्रेम होते आणि ती त्यालाच वरमाला घालणार होती. पण मध्येच माशी शिंकली आणि भीष्मांनी तिला तिच्या दोन्ही बहिणींसकट स्वयंवरातून हस्तिनापूरला पळवून नेले, ते त्यांच्या भावाशी, विचित्रवीर्याशी लग्न लावून देण्यासाठी. हस्तिनापुरात पोहोचल्यावर अंबेने सत्यपरिस्थिती कथन करून तिला शाल्वकडे परत जाऊ देण्याची विनंती केली. विचित्रवीर्याने ती मान्य केली. पण शाल्वाने मात्र, तू परपुरुषाच्या स्पर्शाने अपवित्र झाली आहेस, असे सांगून तिचा स्वीकार करण्यास नकार दिला. अंबा बिचारी हस्तिनापुरास परतली आणि तिने विचित्रवीर्याला तिच्याशी लग्न करण्याची विनंती केली. त्यानेही, भेट म्हणून मी तुला शाल्वाला दिली होती आणि दिलेली भेट मी परत घेणार नाही, असे सांगून लग्नास नकार दिला. अंबेने मग प्रत्यक्ष भीष्मांनाच ह्या सगळ्या गोंधळासाठी दोषी धरून तिच्याशी लग्न करण्याची मागणी केली. पण भीष्म पडले आजन्म ब्रह्मचारी, त्यांनीही तसे करण्यास असमर्थता दर्शवली आणि तिला दोन पर्याय सुचवले. बापाकडे, काशीला परत जा किंवा मग हस्तिनापुरात दासी म्हणून राहा. आता मात्र अंबा चिडली आणि तिने भीष्मांना उद्देशून प्रतिज्ञा केली, तू माझ्या या अवहेलनेस कारणीभूत आहेस. त्याचा प्रतिशोध म्हणून मी तुझ्या मृत्यूस कारणीभूत ठरेन. प्रतिज्ञापूर्तीसाठी तिने कार्तिकेय देवाची आराधना सुरू केली. कार्तिकेयांनी प्रसन्न होऊन तिला सदाबहार कमलपुष्पांची माळ दिली. जो कोणी या माळेचा स्वीकार करेल तो भीष्मांना पराभूत करू शकणार होता, त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणार होता. पण भीष्मांची ख्याती आणि अंबेचं दुर्दैव अपार, कोणीच राजा त्या माळेचा स्वीकार करेल. अंबा अनेक राजांकडे गेली, पण नाही. शेवटी जेव्हा सुविख्यात पांचाळ नरेश द्रुपदानेही नकार दिला, तेव्हा रागाच्या भरात अंबेने ती माळ तिथेच फेकली, जी की द्रुपदाच्या राजवाड्याच्या एका खांबाला अडकून राहिली. अंबेनं मग परशुरामांकडे मदतीची याचना केली. तिच्या विनंतीस मान देऊन त्यांनी भीष्मांशी तुंबळ युद्ध केले. परशुराम जरी विष्णूचा अवतार आणि भीष्मांचे गुरु असले तरी भीष्मही कमी नव्हते. ब्रह्मचर्य पालन आणि गंगेच्या आशीर्वादाने तेही एक असामान्य योद्धा होते आणि त्यांना इच्छामरणाचा वर प्राप्त होता. 24 दिवस चाललेल्या ह्या युद्धात कोणीच मागे हटेना तेव्हा परशुरामांनीच जाहीर केले की याचा निकाल लागणे शक्य नाही आणि अंबेने भीष्मांचे म्हणणे मान्य करावे. अंबेला ते पटले नाही. तिने मग भगवान शंकराची आराधना सुरू केली. भोलेनाथांनी तिला वर दिला की, तू जरूर भीष्माच्या मृत्यूस कारणीभूत ठरशील, पण पुढच्या जन्मात. या जन्मात नाही. हा वर प्राप्त होताच तिने अग्नीत प्रवेश करून जीव दिला. पुढच्या जन्मास विलंब होऊ नये म्हणून.
पुढच्या जन्मात ती द्रुपद राजाच्या घरी परत एक मुलगी म्हणूनच जन्माला आली. पण इथे घोळ झाला. या द्रुपद राजालाही भगवान शंकरांनी तुला मुलगा होईल असा वर दिला होता. शंकरावरील अपार श्रद्धेपोटी द्रुपदाला विश्वास होता की देवाचा शब्द खोटा ठरणार नाही. याच विश्वासापोटी त्याने जन्माने मुलगी असलेल्या अर्भकाला मुलगा म्हणूनच वाढवण्याचा निर्णय घेतला आणि त्याचे नाव ठेवले शिखंडी. शिखंडीला एका राजपुत्राला दिले जाते सारे प्रशिक्षण दिले जाऊ लागले. शिखंडी सुद्धा स्वतःला एक योद्धा समजायला लागला. इतकेच काय, वयात आल्यावर त्याचे दसर्णाचा राजा हिरण्यवर्णच्या मुलीशी लग्नही लावून दिले गेले. पण व्हायचे ते झाले नि पहिल्याच रात्री बायकोला तो शिखंडी नसून शिखंडिनी स्त्री असल्याचे कळले. तिचा बाप या अपमानाचा सूड घेण्यासाठी पांचाळ राज्यावर चाल करून आला. आपली मुलगी हा मुलगा असल्याचे सिद्ध केल्याशिवाय हे युद्ध टळणार याची द्रुपदाला जाणीव होते, पण ते सिद्ध करणे अशक्य आहे हेही कळत होते. आयुष्यात पहिल्यांदाच स्वतःच्या स्त्रीत्वाचा सामना करावा लागत असलेल्या शिखंडीने या सगळ्या गोंधळास स्वतःला जबाबदार धरून जीव देण्याचे ठरवले आणि त्यासाठी ती जंगलात गेली. तिथे तिला स्थूना नावाच्या एका यक्षाने जीव देण्यापासून वाचवले आणि तिची कहाणी ऐकली. स्थूनाला तिची दया आली आणि त्याने स्वतःचे पौरुषत्व शिखंडीला एका रात्रीपुरते वापरायला दिले. पुरुष झालेला शिखंडी अत्यानंदाने परतला आणि त्याने स्वतःचे पौरुषत्व सिद्ध केले, युद्धही टळले. इकडे यक्षांचा राजा कुबेराला स्थूनाच्या या दानशूरतेचा राग आला, कारण तसे करण्याची मुभा यक्षांना नव्हती. पण जेव्हा शिखंडी खरंच त्याचे पौरुषत्व परत करायला गेला तेव्हा त्याचा सच्चेपणा पाहून कुबेरही आश्चर्यचकित झाला. का नाही होणार, अशी गोष्ट कोण परत करतो? प्रसन्न कुबेराने आयुष्यभरासाठी स्थूनाचे पौरुषत्व शिखंडीला दिले. द्रुपदालाही आपल्याला शेवटी मुलगा मिळाल्याचा आनंद झाला. पण त्याचा हा आनंद फार काळ टिकला नाही. एके दिवशी सहज म्हणून अजाणतेपणी शिखंडीने वर्षानुवर्षे खांबाला अडकून असलेली ती सदाबहार कमलपुष्पांची माळ गळ्यात अडकवली. द्रुपदाला कळले की आपला हा मुलगा भीष्माच्या मृत्यूस कारणीभूत ठरणार, पण त्याला तर गुरु द्रोणांना मारणारा मुलगा हवा होता. कारण द्रोणांनी द्रुपदाचे अर्धे राज्य कौरव पांडवांची गुरुदक्षिणा म्हणून भीष्मांकरवी मागून घेतलेले होते. म्हणून चिडलेल्या द्रुपदाला द्रोणांना मारणारा एक मुलगा आणि कुरुकुळात फूट पाडणारी एक मुलगी हवी होती. त्याने एक यज्ञ केला आणि त्याला त्यातून द्रौपदी आणि धृष्टद्युम्न अशी मुलं झाली. पुढचं महाभारत अतिपरिचित आहे. थेट कुरुक्षेत्रावर जाऊ. युद्ध सुरू होऊन 9 दिवस झाल्यावरही भीष्म पांडवांना जड पडत होते, तेव्हा त्यांना थांबवण्यासाठी पांडव पक्षात चर्चा सुरू झाली. भीष्मांना मारणे शक्य नव्हते कारण त्यांना इच्छामरणाचा वर प्राप्त होता. पण पांडवांकडे कृष्णाचे मार्गदर्शन होते. कृष्णाने सांगितले की भीष्मांना मारणे जरी शक्य नसले तरी त्यांना बाणांच्या साह्याने जमिनीला खिळवून टाकले जाऊ शकते आणि असे बंदिस्त भीष्म कौरवांच्या कामी येणार नाहीत. पण जोपर्यंत भीष्मांच्या हाती शस्त्र आहे तोपर्यंत तरी हे अशक्य होते आणि जगातल्या कोणत्याही शूर वीर योद्धयाच्याने त्यांना निशस्त्र करणे शक्य नव्हते.
अशा परिस्थितीत द्रुपदाने शिखंडीला पुढे करून अर्जुनाने भीष्मांवर बाणाचा वर्षाव करावा, असे सुचवले. कारण भीष्म शिखंडीला स्त्री समजायचे आणि एका स्त्रीवर शस्त्र उगारण्याइतके कच्चे क्षत्रिय भीष्म नक्कीच नव्हते. हा डाव साधला आणि शिखंडीची, अंबेची भीष्मांच्या मृत्यूला कारणीभूत ठरण्याची प्रतिज्ञा पूर्ण झाली. शिखंडीचे पुढे काय झाले? युद्धाच्या 18व्या दिवशी अश्वत्थाम्याने मृत्यूपथावर असलेल्या दुर्योधनाला पांडवांची धडावेगळी मुंडकी आणून देण्याचे वचन दिले. वचनपूर्तीसाठी रात्रीच्या वेळी अश्वत्थामा पांडवांच्या छावणीत शिरला. तिथे त्याला द्रुपदाची दोन्ही मुलं, शिखंडी आणि धृष्टद्युम्न झोपलेले दिसले. त्याने दोघांनाही भीष्म आणि द्रोणांच्या मृत्यूचा हिशेब चुकवण्यासाठी तिथेच संपवले.